नमस्कार नमस्कार, मी आहे पल्लवी. आज आपण या ठिकाणी मस्त अशी चवदार चटकदार जवसाची चटणी बघणार आहोत. आता बरेच चटण्यांचे प्रकार आहेत, पण त्यातला एक प्रकार म्हणजे पौष्टिक अशी ही जवसाची चटणी. सगळ्या चटण्या बाजूला आणि पौष्टिक चटणी म्हणजे फक्त जवसाची चटणी. पौष्टिक का आहे ही, तर तुम्ही सर्च करून बघा यूट्यूबला, त्याचे खूप फायदे आहेत, बेनिफिट्स आहेत. कारण ही केसासाठी तर आयुर्वेद म्हणून ओळखलं जातं जवस. मग असं जवस खाण्यात येत नाही म्हणूनच त्याची चटणी बनवली जाते. आणि चटणी पण असं काही चवीला बेचव लागत नाही, कारण सगळ्या चटणीपेक्षा खायला छान लागते. तर मग चला आज आपण जवसाची झटपट अशी चटणी बघूयात. आणि मुलं शाळेत जातात आणि शाळेत एखाद्या वेळेस भाजी नसेल तर तुम्ही अगदी छोटे मुलं असतील तर अशी फिक्की चटणी बनवून ठेवली तर तुम्ही डब्याला सुद्धा द्या, मुलं खूप आवडीने खातात. सर्वात जास्त आवडीची म्हटलं तर लहान मुलांच्या आवडीची असते ही जवसाची चटणी. तर आता आपल्याला या ठिकाणी लागणार आहे जवस. तर मी या छोट्या वाटीने 2 वाट्या जवस घेतले. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये चटणी बनवायची त्यानुसार तुम्ही इथे जवसाचा वापर करा. तर जवस मी अगोदरच स्वच्छ करून ठेवलेले आहे, म्हणजे काडी कचरा खडे वगैरे असतील तर साफ करून घ्या, कारण जवस हे धुवायला जमत नाही, कारण धुता वेळेस ते खूप चिकट होतं आणि त्याचा चिकटपणा तशाचा तसा राहतो वाळल्यानंतर सुद्धा, म्हणून ते धुवायला जमत नाही. असं स्वच्छ करा, कपड्याने टॅप करा आणि मग असं कमी गॅसवरती मस्त मंद आचेवर हे जवस चटचटीत आणि फुगेपर्यंत भाजायचं. जेव्हा जवस आपलं भाजत येतं त्यावेळेस त्याचा चटचट आवाज येतोय, तुम्हाला येतही असेल आता थोडा थोडा आवाज, आणि ते थोडासा कलर बदलतं भाजत आल्यानंतर आणि टम्म असं जवस फुगतं. जवसचा कलर चेंज झाला, तडतड आवाज थोडासा कमी झाला की आता मात्र गॅस बंद करायचा आणि जवस हे मंद आचेवर भाजलं तरच चटणी खायला चवदार लागते. बघा इथे जवसाचा कलर सुद्धा चेंज झालाय आणि जवस सुद्धा फुगलं, म्हणजे टम्म फुगलंय. आता हे फोडून बघा, मस्त असं कुटकन वाजलं तुटलं की समजायचं खूप चांगल्या प्रकारे आपले जवसाचे दाणे आहेत ते भाजलेले आहेत. आता अगदी मंद आचेवर जवस भाजून घेतल्यानंतर आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच चटणी बनवायसाठी घ्यायचंय. तर या ठिकाणी मी पूर्णपणे थंड होऊ दिलं आहे. आता मिक्सर जारमध्ये घ्या, कारण जवसाची चटणी ही मिक्सरमध्ये पटकन बनवली जाते, कुटायला थोडीशी जड जाते. तुम्ही कुटून सुद्धा बनवू शकता. कुटल्यानंतर तर तिची चव दुप्पट वाढते बरं का, कारण जेव्हा आपण जवसाची चटणी कुटून बनवतो तर बाकीच्या चटण्यांपेक्षा ही अजून चवदार तयार होते. आता त्यामध्ये घालायचे आवडीनुसार तिखट. लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडंसं कमी प्रमाणात तिखट टाका. त्यानंतर टाकायच्यात भरपूर साऱ्या लसणाच्या पाकळ्या. इथे लसूण टाकायला कंजूशी करू नका, चवीपुरतं मीठ टाकायचे. आणि आता मात्र ही चटणी आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर मिक्सरला फिरवता वेळेस एक काळजी घ्यायची आहे. तर माझं मिक्सरचं जे बटन आहे ते तुटलेले, डायरेक्ट मला जे मेन बटन आहे ते चालू बंद करायचं आहे. तर इथे काळजी कोणती घ्यायची आहे, मिक्सरला जेव्हा आपण चटणी फिरवतो तेव्हा एकाच वेळेस पूर्ण फिरवायची नाही आहे, चालू बंद चालू बंद मिक्सर करून चटणी फिरवायची. म्हणजे चटणी कशी आपली पावडरसारखी बनणार नाही, दाणेदार तयार होईल. तुम्ही जर एकदाच मिक्सर चालू केलं तर ती पावडरसारखी होईल आणि मग खायला छान लागणार नाही, म्हणून मिक्सर चालू बंद करायची आहे. आणि तुम्हाला आता कितपत फिरवायचे त्यानुसार तुम्ही ही चटणी बारीक करून घ्या. आणि आता आपली इथे चटणी तयार झालेली आहे. बघा किती झटपट होते आणि खायला सुद्धा खूप पौष्टिक असते. लहान मुलांसाठी तर ही खूप चांगली असते, केसांसाठी तर वरदान म्हणून म्हटलं जातं. कारण मी बरेच व्हिडिओ बघितलेत तर जवसाला केसांसाठी वरदान मानलं जातं. तर मग चला तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे आणि लहान मुलांसाठी तर नक्की ट्राय करा, मुलं खूप आवडीने खातात. आता ही बनवून झाल्यानंतर एका असा हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवायची. ही 1 महिना आरामात टिकते, त्यापेक्षा जास्त दिवस टिकते, पण जे तिचा घमघमाट वास येतो तो निघून जातो. म्हणून 15 दिवस ते 1 महिनापर्यंत खायची आणि शक्यतो हवाबंद बरणीमध्ये ठेवायची, म्हणजे तिचा जो वास आहे जवसाचा तो जशाचा तसा टिकून राहतो आणि खायला घेतली की मस्त चवदार लागते. तर आहे की नाही मग रेसिपी सोपी. तुम्ही कधी बनवली आहे का जवसाची चटणी? बनवली असेल तर कशा प्रकारे बनवली आहे नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि माझी आजची ही जवसाची चटणी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ, आणि आवडला असेल तर पटकन आता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक पेजवरती बघत असाल तर फॉलो करा. Bye bye.